बातमी भाजपाच्या गोटातून. आजपासून भाजपाचं महाविजय अधिवेशन अभियान हे सुरू होत आहे. शिर्डीमध्ये हे अभियान सुरू होत आहे आणि यासाठी जय्यत तयारी शिर्डीमध्ये केली गेली आहे. शिर्डीमध्ये या अभियानाला आजपासून सुरुवात होणार असून आगामी महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे अभियान महत्त्वाचं आहे. तर या अभियानाला भाजपातील अनेक महत्त्वाचे नेते हे उपस्थित राहणार आहेत. अमित शहा हे सुद्धा या अभियानाला उपस्थित राहून संबोधित करणार आहेत अशी माहिती समोर येते आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज, थोड्याच वेळात या अभियानाला सुरुवात होईल, कशा प्रकारे तयारी सुरू आहे?
नक्कीच आपण बघितलं तर भाजपचं विजय महाअधिवेशन भरवण्यात आलेलं आहे. शिर्डी येथे या ठिकाणी हा अधिवेशनला आता काही मिनिटांमध्ये म्हणजे आपण बघितलं काही तासांमध्ये सुरुवात होणार आहे. दहा वाजता या अधिवेशनाला सुरुवात होणार आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं मंत्री असतील, आमदार असतील, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, हे मोठ्या संख्येने येणार आहेत आणि आपण बघितलं पंधरा हजार या ठिकाणी पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच मंत्री आमदार उपस्थित राहणार आहेत आणि हा मोठा सर्वात मोठा आपण बघितलं अधिवेशन अधिवेशन आहे. आणि आपण बघितलं या ठिकाणी सर्वात प्रथम या ठिकाणी आपण बघितलं ध्वजारोहण करण्यात येणार आहे आणि ध्वजारोहणानंतर आपण बघितलं या ठिकाणी स्वामी विवेकानंद यांच्यावरती व्याख्यान देखील केलं जाणार आहे. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे हे या ठिकाणी भाषण करतील आणि बावनकुळे यांच्या भाषणानंतर आपण बघितलं तर नितीन गडकरी असतील ते भाषण करतील आणि आपण बघितलं दुसरं सत्र मध्ये आपण बघितलं तर या ठिकाणी रवींद्र चव्हाण हे भाषण करणार आहेत आणि या ठिकाणी मुख्यमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या भाषणानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे भाषण करणार आहे आणि त्यानंतर या अधिवेशनाची सांगता ही आपण बघितलं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भाषणाने होणार आहे. आणि आपण बघितलं या ठिकाणी पहिला जो अधिवेशन झालेला या अगोदर तो पुण्यामध्ये झालेला होता, त्यावर आपण बघितलं तर जो विधानसभा विजयासाठी त्यांनी घोषणा देण्यात आलेली होती. त्यामुळे आता महा महा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात आणि यामध्ये अमित शहा काय घोषणा करतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण बघितलं तर जो आता महा महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणार, त्यासाठी कानमंत्र देखील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना हे देण्यात येणार आहे.
जी, मात्र मनोज, आता कार्यकर्ते या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे, कशा प्रकारचा उत्साह या कार्यकर्त्यांमध्ये आहे?
नक्कीच आपण बघतो कालपासून या अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे आणि आपण बघतो काल या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे उपस्थित झालेले आहेत. तसेच आपण बघतो मंत्री असतील, आमदार असतील हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. काल देखील दोन बैठका झाल्या, जिल्हाधिकारी तसंच आपण बघतो आमदार आणि मंत्र्यांची देखील बैठक ही पार पडलेली आहे. त्यामध्ये आपण बघतो Devendra Fadnavis, चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील हा कानमंत्र सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना देण्यात आले दिलं आहे. तसंच आपण बघतो या या ठिकाणी कार्यकारी अध्यक्ष म्हणून आपण बघतो रवींद्र चव्हाण यांची देखील निवडणूक करण्यात आली आणि काल मुख्यमंत्री यांच्या हस्ते रवींद्र चव्हाण यांचं स्वागत देखील करण्यात आलं.
जी
आणि आज आज आपण बघितलं महाअधिवेशन होते पहिलं. आपण बघितलं दुपारी तीनच्या दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे शनी शिंगणापूर शनी शिंगणापूर येथे जातील, तिकडे दर्शन घेतील, त्यानंतर शिर्डी येथे साईबाबांचं दर्शन घेतील आणि त्यानंतर आपण बघितलं महाअधिवेशनाला ते उपस्थित राहणार आहेत आणि त्यांची महा अधिवेशनाची सांगता ही त्यांच्या भाषणाने होणार आहे. आणि आपण बघितलं या भाषणामध्ये जे महा महानगरपालिकेच्या निवडणुका येतात त्याबद्दल मोठी घोषणा करणार आहे. कारण की आपण बघितलं जो कानमंत्र शिर्डीचे साईबाबा यांनी दिला होता श्रद्धा आणि सबुरी, त्या श्रद्धा आणि सबुरीनेच आता भाजप कामाला लागणार आहे.
ठीक आहे
हे देखील काल कानमंत्र हा बावनकुळे यांच्याकडनं देण्यात आलेला आहे.
ठीक आहे, धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल. तर मंदिर परिसरातून भक्तांच्या गर्दीचा आढावा घेत भाजप पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी, पाहूयात.
आज शिर्डीच्या या साईबाबांच्या पावनभूमीमध्ये भारतीय जनता पार्टीचं राज्यस्तरीय अधिवेशन पार पडत आहे. या अनुषंगाने आज मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते हे शिर्डीत दाखल झालेले आहेत. नेमकी या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या विजयानंतरचा हा जो जो काही अधिवेशन होत आहे, या अधिवेशनातून नेमकी काय संदेश दिला जातोय, काय कशा पद्धतीने आपण कार्यकर्त्यांशी आता बोलणार आहोत, काय वा- आजच्या या अ, जो राज्यस्तरीय जो आपला मेळावा आहे या ठिकाणी ज्या काय संदेश आहे,
खरं तर गेल्या महिना दोन महिन्यापूर्वी ज्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यानंतर पहिल्यांदा असं घडतंय का भारतीय जनता पार्टीला फुल असं मॅजॉरिटीत खरं तर सरकार आलंय आणि म्हणून एकशे छत्तीस अडोतीस आमदार फक्त भारतीय जनता पार्टीचे निवडून आले आणि यामुळे महाराष्ट्रात आता भारतीय जनता पार्टीकडे एक विश्वासानं खरं तर या महाराष्ट्र राज्याचे मतदार पाहतात आणि एकंदरीत देवेंद्र भाऊ फडणवीस असतील यांच्या नेतृत्वाखाली ही महाराष्ट्र सरकारची जी काही घोडदौड आहे आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या राज्याच्या नागरिकांना या सरकारची कामगिरी किंवा या सरकारची उपलब्धी पसंत पडली आणि म्हणून खरं तर ही घोडदौड चालू आहे. या महाधिवेशनाचा सुद्धा उद्देश हा आहे, श्रद्धा आणि सबुरी आणि भाजपाची महाभरारी हा विषय घेऊन खरं तर ही स्लोगन घेऊन आजचं हे महा महाअधिवेशन या शिर्डीत पार पडतंय.
काय वाटतं एकंदरीत आज भारतीय जनता पार्टीच्या देशभरातून वेगवेगळे नेते या ठिकाणी मंत्री येणार आहेत आणि कशा पद्धतीने आजच्या या अधिवेशनात काय संदेश घेऊन जाणार आहात आपण?
या अधिवेशनातून सर श्री साईबाबाच्या ज्या संतनगरीत हा अ, सोहळा होत आहे त्याच्या अनुषंगानं कार्यकर्त्यांना ऊर्जा मिळून स्थानिक स्वराज्य संस्था आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत स्थानिक स्वराज्य संस्था आणि पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुकीत भाजपा महायुती प्रचंड मताधिक्यानं विजयी होईल यात काही तीळ मात्र शंका नाही.
अ, एकंदरीत आजच्या या अधिवेशनादरम्यान अनेक नेते मंडळींचं या ठिकाणी मार्गदर्शन लाभणार आहे. आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीसंदर्भात मार्गदर्शन करण्यास येणार आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते आज शिर्डीत दाखल झालेले आहेत. त्यामुळे नेमकी या अधिवेशनातून काय संदेश घेऊन हे पदाधिकारी आता परत जातील हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. जय सावंत, Jai Maharashtra News करता शिर्डी, अहिल्यानगर.